नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. अ, महानगरपालिकेतर्फे पावसाळ्याच्या अगोदर नाल्याची सफाई केली जाते आणि ड्रेनेज लाईनची सफाई केली जाते. महानगरपालिकेने च्या जे कर्मचारी आहेत त्यांनी नाल्याची सफाई केली, ड्रेनेज लाईनची सफाई केली, ती कशा प्रकारे केली आम्ही तुम्हाला दाखवू. मी सध्या प्रभाग क्रमांक एक नारा या परिसरामध्ये आहे आणि नारा परिसरातील दृश्य आम्ही तुम्हाला दाखवू. हे आहे नारा घाटाजवळचा हा नाला आहे आणि यावर अ, पूल बांधलेला आहे. या नाल्याची आपण बघू शकता कशा प्रकारे सफाई करण्यात आली. सफाई केली महानगरपालिकेने की केली नाही या नाल्याला बघून आपण समजू शकता, कारण हे लाईव्ह दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत आणि ड्रेनेज लाईन सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू. परंतु सर्वात प्रथम आम्ही नाल्याची सफाई महानगरपालिकेच्या वतीने कशा प्रकारे करण्यात आली हे आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. वास्तविक नाल्याची जी परिस्थिती सध्या आहे ती आम्ही दाखवत आहोत. महानगरपालिकेच्या वतीने दावा केला जात आहे की आम्ही संपूर्ण नागपूर शहरातील जे नाले आहेत त्याची सफाई केलेली आहे, ड्रेनेज लाईनची सफाई केलेली आहे, परंतु नारा घाटाजवळचा हा नाला आहे आणि या नाल्याची आपण बघू शकता महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे सफाई केलेली आहे. सफाई केली की नाही केली असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. नारा नारा जे गाव आहे तिथे अ, अ, एक नाला आहे आणि त्यावर पूल बांधण्यात आलेला आहे. हे हा बघा, हा नाला आहे ना, त्यावर ते पूल बांधण्यात आलेला आहे. परंतु या नाल्याची सफाई सुद्धा अ, जे अ, महानगरपालिकेने करायला हवी त्याप्रमाणे अ, सफाई या नाल्याची केली नाही. पूरग्रस्त स्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता अ, स- आता वर्तविली जात आहे, कारण ज्याप्रमाणे नाल्याची सफाई करायला हवी त्याप्रमाणे नाल्याची सफाई केली नाही. हेच ते नारा गा-, गाव आहे आणि यावरच हा या नाल्यावरच अ, हे पूल बांधण्यात आलेलं आहे. आणि इथे बघू शकता कशा प्रकारे नाल्याला कचरा घराच्या स्वरूप आलेलं आहे, झुडपी जंगलाचं स्वरूप आलेलं आहे. महानगरपालिकेने ताबडतोब दखल घ्यावी आणि या नाल्याची सफाई करावी अशी मागणी आता नारा गावातील नागरिकांनी केलेली आहे. आम्ही तुम्हाला पुन्हा दाखवू, हे जे दृश्य आहे हे नारा गावातील दृश्य आहे, जे नवीन बांधकाम करण्यात आलं नारा गावावर आणि नारा गावावर हे, अ, जे आहे पूल बांधण्यात आलेला आहे, हाच तो नाला आहे. याची सफाई करण्याची मागणी आता नारा गावातील जे नागरिक आहेत त्यांनी केलेली आहे. आता आम्ही नारा गावातील ड्रेनेज लाईन सुद्धा तुम्हाला दाखवू की ड्रेनेज लाईन कशा प्रकारे महानगरपालिकेने, हे बघा, हे आहे ड्रेनेज लाईन नारा गावातील, याची सफाईच झालेली नाही आहे. पा-, पावसाचं पाणी कशा प्रकारे या ड्रेनेज लाईनच्या आतमधून जाणार, कारण सफाईच झालेली नाही ना. या ड्रेनेज लाईनची सफाई महानगरपालिकेने करायला हवी. हे बघा, पाणी जमाच आहे आणि हा जो आहे हा चेंबर, हा चेंबर आपण बघू शकता उघड्यावर आहे, कधीही अपघात होऊ शकतो. एकूणच हे बघा, हे ड्रेनेज लाईन कशा प्रकारे इथे झुडप, जंगली झुडपासारखं स्वरूप आलेलं आहे, परंतु महानगरपालिकेने या ड्रेनेज लाईनची सुद्धा सफाई केलेली नाही. एकूणच परिस्थिती आम्ही नारा गावातील आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. हे करायला हवं. हे आदर्श कॉलनी चौक आहे जो कोराडी टी पॉइंट कडे जाणारा हा मार्ग आहे. ड्रेनेज लाईनची सफाई नागपूर महानगरपालिकेने केलेली नाही. हे दृश्य बघा, हे लाईव्ह दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत कशा प्रकारे या ड्रेनेज लाईन मध्ये कचरा पडलेला आपल्याला दिसत आहे आणि ड्रेनेज लाईनची सफाई करण्याची मागणी आता नागरिकांनी केलेली आहे. आणि हे चेंबर सुद्धा आम्ही दाखवू, उघड्यावर हे चेंबर आहे, याची सुद्धा पावसाळ्याच्या अगोदर दुरुस्ती करायला हवी. हे ड्रेनेज लाईन बघा कशा प्रकारे म्हणजे इथे कचरा टाकलेला आहे आणि हे ड्रेनेज लाईन मध्ये कचरा टाकल्यामध्ये हे बुजलेली आहे. हे एकूणच परिस्थिती आम्ही नारा गावातील ही परिस्थिती आम्ही तुम्हाला दाखवित आहोत. एक परिस्थिती तुम्हाला दाखव, नारा घाटाजवळ हा भल्ला मोठा खड्डा आहे, आपण बघू शकता हा तीन ते चार फूट खोल खड्डा आहे, याला अद्यापही महानगरपालिकेने बुजवलेलं नाही. नारा जो घाट आहे त्या पुला शेजारीच हा खड्डा आहे, भल्ला मोठा खड्डा आहे, तीन ते चार फूट त्याचा हा खड्डा आहे, परंतु महानगरपालिकेने या खड्ड्याला बुजविले बुजविले नाही. हे मी तुम्हाला वास्तविक परिस्थिती दाखवत आहे. हे म्हणजे नारा घाटाजवळ जो डांबरीकरण केलेलं आहे तिथे हा खड्डा आहे, हा बघू शकता. इथे नागरिक जातात, पा-, म्हणजे जे पादचारी आहेत ते या मार्गाने जाताना रात्रीच्या वेळी एकतर अंधार असतो, स्ट्रीट लाईट बंद असतो आणि हा खड्डा बघा, या खड्ड्यामुळे अनेक जण या खड्ड्यात पडले, आ, परंतु महानगरपालिकेने अद्यापही या खड्ड्याची दुरुस्ती केली नाही. अगदी रस्त्याच्या मधोमध हा खड्डा आहे, निदान तीन ते चार फूट खोल असा हा खड्डा आहे आणि अ, हा नारा घाट आहे, त्या नारा घाटाला लागून जो पूल आहे अ, त्या पुला शेजारीच हा खड्डा आहे. अ, रस्त्यावर डांबरीकरण जे झालेलं आहे तो खड्डा आहे, परंतु अद्यापही या खड्ड्याला बुजविलं नाही. ही शोकांतिका आहे. महानगरपालिकेने लवकरात लवकर हा धोकादायक असलेला खड्डा बुजवावा अशी मागणी नारा परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. तर ही होती आजची खास बातमी. आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.